चला रे, सकाळ सकाळ मॅगी खायला चालू झालं यांचं. बाहेर पडतोय बदा बदा पाऊस आणि इथं खाते ते गरम गरम मॅगी. हां, धबधब्यासारखं आहे. बाहेर पाऊस पडतोय आणि इथं गरम गरम मॅगी खाता वैर. गरम गरम असते काय? गार गार असते. तरी बघा पाऊस कसला डेंजर. अगं माझं तर मोबाईलमध्ये कॅच सुद्धा करना आहे का. सगळं आमच्या पोर्चमध्ये तर पाणी पाणीच झालंय बघा. अवा इथनं पाणी पडतं. आता प्रेशर कमी झालं आहे पाण्याचा, ना तर लय डेंजर. इथं पाटी दोनदा तीनदा भरली असती आहे का. कसं आहे मुसळधार पाऊस आहे का नाही? इथं सासूबाईचं चालू आहे दूध तापवायचं. तिथं बाहेर किती पाऊस डेंजर पडा लागलाय.
चला की जाऊ देवीला आपण.
आपण
हा, चालत जाऊ पावसा पाण्याचं तर.
अवा कसला पाऊस पडायला लागलाय. मागणं मागणं दाखवते शाळेपाशी किती पाणी साचलंय.
चालत जाऊ. दाखव, दाखव.
हे बघा आहे का. त्यामुळं शाळेला सुट्टी दिली आहे बघा. पाऊस पडतोय घे म्हणून आणि पाणी पण साचतंय शाळेपाशी, त्यामुळं शाळेला डायरेक्ट सुट्टी. नको होय नको होय करत दिली, कारण उगाच खाडू व्हायला लागलं शाळेचं. हे आमच्या मागच्या साईडचं बघा असलं झालंय. लय पाऊस यायला लागलाय. आता जरा प्रेशर कमी झाले. त्यांनी व्हिडिओ काढत होतं तेव्हा लय होतं.
आपली काय लेकरं
काय झालं?
लेकरं म्हणलं त्यांची लय लांब आहे ती, कोळेगावची ती, बोटवाडीची ती, वडवणची ती.
आणि लांबोटीला पूर आलाय.
पूर आलाय, त्याच्यामुळं रस्ता बंद आहे.
त्यामुळं रस्ता बंद आहे आणि त्यामुळं शाळा पण बंद ठेवली आहे.
हा, वाहतूकच बंद आहे.
आता पाऊस बंद झाल्यावर करते की शाळा पण चालू.
आता ही दिवाळी पथोर आहे.
अयो.
हा, उगाच करायचं लाडू खायचं, घरात चिरमुरं करून खा, चिवडा करून खा, काटेशेव करून खा. आपल्याला काय दळायला लांब जायचं ना, आपल्या घरी गिरण आहे.
हो.
फक्त जाऊन बाजार घेऊन यायचा, गाडी आहे आपली स्वतःची.
हां, तर चला, डेंजरमध्ये पाऊस आलाय आमच्या मोहोळमध्ये.
हा.
तुमच्या गावाला पाऊस आहे का सांगा, आणि तुमच्या गावाला पूर पण आलाय का सांगा. कारण आमच्या इथं शेजारीच लांबोटी म्हणून गाव आहे, तिथं लय पाणी यायलंय आणि त्यासाठी रस्ता बंद केले. तर
जाऊन बघू वाटायला लागलंय, पण काय करावं, नेत नाही आपल्याला.
न्यायचं काय तिथं, आपण जायचं वाहून गी म्हणून तिथं गर्दी झाली आहे. अव त्या लांबोटीपासून आपल्या यावलीपर्यंत गाड्याची लाईनी माहीत नाही का कसं गर्दी झाली.
त्यांना पावसा पाण्याचं कसं आहे काय.
थांबावं लागलं एका जागी, तरी बरेच जण मदत करायला लागले ती त्यांना खाण्यापिण्यासाठी.
चहा पाणी देत असतील, जेवण देत असते नी.
हां, व्हिडिओ येते ती की. तर चला, आम्ही तर आता बसतो आपलं पावसा पाण्याचं घरातच.
लाईट बी गेली आता.
गेली का?
हा.
आता हे बंद होईल मग.
हा, बंद.
तर चला, बाय बाय.
Bye bye.
पावसा पाण्याच्या सगळ्यांना <laughs>
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा.
हां.
गरम गरम काय तर खायला नको का? म्हणून मॅगी खाल्ली.
मॅगी करून खाल्ली म्हणजे.
एक एक शेतकरी लय टेन्शन घ्यायला लागले ते व त्यांना सांगावं, टेन्शन घेऊ नका. होय, उगाचच आता पाऊस आहे, येणारच.
पाऊस हा म्हणल्यावर.
ढगफुटी झाली तिकडं.
ढगफुटी नाही झाली बाळा रे.
पावसच आलाय.
हं, पाऊस आला.
पाऊस आला.
सगळं पाणी झालंय. एका शेतकऱ्यानं तर इतका कंटाळा घेतला, ते फासच घेतला. बघा, आम्ही एवढी बारकी आहे, मला कळतंय, तुम्हाला पण कळू द्या. असं फास घेऊ नका. तुमच्या लेकरांना पोरकं करू नका.
मी घेतलं व्हिडिओ. तर आमच्या शिवानीचं ऐका. शिवानी आमची एवढी लहान असताना सुद्धा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. प्रिय शेतकऱ्यांनो, दक्षता घ्या.
घ्या.